मंगरुळपीर तालुक्यातील कवठळ सर्कलमध्ये ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे प्रचंड शेतीचं नुकसान झालं होतं. परंतु महसूल विभागाकडनं पिकांच्या नुकसानीचे पंचनामे न झाल्यामुळं शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर धडक देऊन आक्रोश आंदोलन केलं आणि मागण्याचं लेखी निवेदन सादर केलंय. कवठळ सर्कल परिसरामध्ये 3 सप्टेंबर रोजी ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसानं शेतपिकांचं अतोनात नुकसान झालं होतं. परंतु महसूल आणि कृषी विभागानं पीक नुकसानीचे पंचनामे केले नसल्यानं प्रशासनप्रती शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजीची लाट उसळली आहे. शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळं हिरावून गेल्यामुळं आणि प्रशासनाच्या वेळ काढू धोरणाचा निषेध म्हणून दिनांक 23 सप्टेंबर रोजी मंगरुळपीर तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांनी आक्रोश मोर्चा काढून आपल्या मागण्यांचं लेखी निवेदन प्रशासनाला सादर केलं. या आंदोलनात जिल्हा परिषदेचे सदस्य गणेश देशमुख, गिंबा गावचे सरपंच गणेश नाकाडे यांच्या नेतृत्वात कवठळ, कोठारी, धानोरा, जनुना, चांधई, बोरव्हा, चेहेल या ग्रामपंचायतचे सरपंच तसंच परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.
सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे आमच्या कवठळ सर्कलमध्ये बरंचसं नुकसान झालं असून एकही कर्मचारी हा त्या सर्कलमध्ये फिरला नाही आणि त्याने जाग्यावरूनच निरंक असा अहवाल आमच्या पाठवला गेल्या असल्या कारणामुळे आमचे जे काही शेतकरी या लाभापासून वंचित राहणार आहे त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांना जाब विचारण्याकरता आम्ही मागील आठवड्यामध्ये तहसीलदार मॅडम यांना एक निवेदन दिलं होतं, परंतु तरी आजपर्यंत कुणी आमच्या मागण्याकडे म्हणजे पाठ पुरवली. वास्तविकता राज्याच्या कृषी मंत्री म्हणतात 65 मिलीमीटर पाऊस ज्या भागात झाला त्या भागात पंचनामे न करता सरसकट मदत देण्यात यावी, परंतु कवठळ सर्कलला 75 मिलीमीटर पाऊस होऊनही आमच्या सर्कलवर हा होऊ घातलेला अन्याय हा शासनाच्या कर्मचाऱ्याच्या निष्क्रियतेचं एक कारण आहे असं मला वाटते. आणि त्याचंच एक प्रतिबिंब म्हणून आमची कवठळ सर्कलमधील कास्तकार आज रोजी या ठिकाणी मॅडमना निवेदन आणि आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून भेटण्याकरता आलेलं.
हे ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यात सुरुवातीच्या आठवड्यात जो मंगरुळपीर तालुक्यामध्ये 4 सर्कलमध्ये अतिवृष्टी झाली, 114 मिलीमीटरपर्यंत पाऊस झाला. अतिशय अतिशय वृष्टीमध्ये पिकांचे नुकसान झाले. आमच्या कवठळ सर्कलमध्ये इतकं नुकसान होऊन सुद्धा तहसील किंवा कृषी विभाग किंवा संबंधित यंत्रणेने फिरकटून सुद्धा पाहिले नाही व जाग्यावरूनच त्यांनी लिखापडी केली. त्या संदर्भात आम्ही शासनाला निवेदन दिलं 21 दिनांक रोजी. त्यापूर्वी तोंडी सूचना दिल्या, विविध शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या, परंतु कुणीही त्याची दखल घेतली नाही. आज आम्ही आक्रोश मोर्चा व आंदोलनाचा निवेदन देऊन सुद्धा कुठलाही कर्मचारी आमच्याकडे येऊन फिरकटला नाही. या गोष्टीचा आम्ही जाहीरपणे निषेध नोंदवतो. ह्या गोष्टी आता चालणार नाहीत. शेतकरी आपला हक्क घेतल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा शासनाने खबरदारी आता तरी घ्यावी, अन्यथा यापेक्षा आम्ही पुढचं कठोरात कठोर पाऊल उचलू, हे शासनाने लक्षात घ्यावं.
प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, Washim.